pune जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील भैरवनाथ विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेगाव पागा यांच्या वतीने स्वच्छता मोहीम अभियान राबवण्यात आले. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी modi यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच भाजपा किसान मोर्चा, गावातील ग्रामस्थ या सर्वांच्या वतीने बावीस जानेवारी रोजी श्रीराम जन्मभूमी मंदिर अयोध्या येथे श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना होणार आहे. या ऐतिहासिक घटनेच्या काळात सर्व गावातील ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, भाजप पदाधिकारी या सर्वांच्या वतीने गावातील ग्रामदैवत भैरवनाथ माता जोगेश्वरी मंदिर तसेच सर्व मंदिर स्वच्छ करण्यात आले. या प्रसंगी भाजपा किसान मोर्चा pune जिल्ह्याचे सरचिटणीस शरदराव रासकर, माननीय सरपंच आप्पासाहेब बेनके, ग्रामपंचायत सदस्य वैभव शिंदे, चेअरमन मनोहर भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आणि आपल्याला बावीस तारीख जी आहे महत्त्वाची, ती राम मंदिर प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि म्हणून देशातली सगळी जी मंदिरं आहेत ती मंदिरं स्वच्छ करण्याची जबाबदारी प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. आणि म्हणून या ठिकाणी भैरवनाथ माध्यमिक विद्यालयाचे सर्व स्टाफ, त्याचबरोबर त्यांचे सगळे विद्यार्थी यांनी सर्व मंदिरं या ठिकाणी आणि गावातील आमचे सोसायटीचे चेअरमन, बाकीचे सगळे सगळे कार्यकर्ते या सर्व लोकांनी या ठिकाणी मनावर घेऊन या ठिकाणी सकाळी सकाळी स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवून मंदिरं साफ केलेली आहेत. आणि म्हणून पाचशे वर्षापूर्वीची जी घटना आहे, पाचशे वर्षानंतर आपल्या सर्व भारताला न्याय मिळतो आहे आणि पाचशे वर्षांनी प्राणप्रतिष्ठा होती, ही बाब अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपला सर्वांचा खारीचा वाटा परमेश्वराच्या सहकार्यामध्ये असावा म्हणून आमच्या ह्या भैरवनाथ मंदिराचे आमचे बापूसाहेब गायकवाड असतील, आमच्या आत्या असतील, या सर्वांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी मंदिर स्वच्छ करण्याचा कार्यक्रम आज सकाळी हाती घेण्यात आला. आणि हा जो मॅसेज आहे, आपले पंतप्रधान देशाचे स्वतः स्वच्छता करतात आणि म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला तशी सवय लागावी या उद्देशाने खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी सर्व गावातली मंदिरं स्वच्छ केलेली आहे.